दुसरा मुद्दा दुबार नावांचा जो एक मुद्दा समोर यायला लागलाय छत्रपती संभाजीनगरच्या पर्यटन पंचवीस हजार नावं दुबार आहेत आणि अनेक मतदारसंघात दुबार नावं आहेत काय याचं अडचण काय असू शकतं याचं उत्तर मला वाटतं इलेक्शन कमिशनने दिलं पाहिजे की दुबार नावं आधी कशी आणि त्याची कारणं काय पंधरा ऑगस्टला शिकन आणि मटिंगीचा एक सगळीकडून अनेक महापालिकांमधून निर्णय केला जातो तर त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला दुर्दैव म्हणून नगरपालिका महानगरपालिका लोकशाहीच्या सला गप्पा मारतात पण त्यात लोकशाहीमध्ये लोकांनी त्या दिवशी काय खावं आणि काय खाऊ नये ही हिटलरशाहीची जी अवशेष दिसायला लागलेली आहे तीच डेंजरस आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो पक्ष कुठे संदर्भातल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये केसेस दाखल आहेत राष्ट्रवादीचे असेल किंवा उद्धव ठाकरे गटाचे असेल तर उद्धव ठाकरे म्हणाले की लोकशाही मरते पाणी त्यांनी द्यायाधीशांना कायद्याची जी बाजू आहे ती बाजू बाजू जर मांडल्या गेली तर कदाचित सुप्रीम कोर्टाने आपला निकाल बदलला तर नाही तर निकाल अगोदर सुप्रीम कोर्टाने दिलेलाच आहे की एकनाथ शिंदे हे अधिकृत शिवसैनिक आहेत आणि अजित पवार अधिकृत एन सी पी आहेत राहुल गांधी जी एका घरातऐंशी मतदार असल्याचं सांगितलं किंवा बिहारचा जो मतदाना मतदानाचा जो मुद्दा आहे तर काही मतदार जे आहेत ते जिवंत असून सुद्धा त्या मतदार याद्यांमध्ये मृत घोषित केलंय तेव्हा काही लोकांना मतदार याद्यांमधून पूर्णपणे इलेक्शन कमिशन त्याचं आणि राहुल गांधी यांना उत्तर देतील अशी अपेक्षा मी पाळतो कबूतर खाण्याचा जो मुद्दा अजून अजून एक चर्चेत आहे आणि ते शस्त्र उचलण्याचं वगैरे तुम्ही वक्तव्य ऐकलंच होतं त्याच्यावर काय तोडगा काढला गेला पाहिजे कारण की इकडे भावना आहे तर दुसरीकडे आरोग्य भावना या मा या माणसाच्या आरोग्याच्या बरोबरी होत नाही किंवा ती ओव्हर राईडसुद्धा होती जर कबुतरांचं आरोग्याला धोकादायक असेल तर मी असं म्हणे कोर्टाने घेतलेला निर्णय योग्य असं मी त्या ठिकाणी म्हणतो भास्कर जाधवांनी मागे एक स्टेटमेंट केलं होतं की सगळेच पात्र पात्रयात्रे असतात किंवा आत्तासुद्धा त्यांनी परत एकदा दिवसणारं वक्तव्य केलेलं आहे सण एक गोष्टीचा स्टेटस वर ठेवलेला काय कसं काय सांगतात कोण असतील सगळं भाग घेण्यापाची अशी बरीच आहेत हो त्याच्यामुळे पत्येक याच्यावरती बोलणं पाहिजे अशी गरज होती पार्टी व्हाईज असेल तर मग त्याच्यावरती कमेंट करणार ठीक आहे इन्व्ह्युजवरी माणसावरती कोण काय आहे सचिन नाही गाडीलाच मी हाडून <laughs> तुम्ही काल महत्त्वाचं आत्ता थोड्या तुम्ही पॉईंट केलं आहे की दहा ऑगस्टला इंडिया आघाडी खरगे आणि राहुल गांधी यांना पत्र देऊन तुम्ही लोकांडीच्या ह्याच्या संदर्भात एकत्रित लढाईसाठी तुम्ही त्याला आमंत्रण दिलेलं आहे आणि चौदा ऑगस्टला मल्लिकार्जुन खरगे जबाब नाही मिला वगैरे हे सगळं असा तुमच्याबद्दल उल्लेख आहे तर त्या संदर्भात काय नाही अठरा तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये जी आम्ही याचिका दाखल केली होती शहात्तर लाख मतदानाची तिच्या संदर्भातला अपील आहे हायकोर्टामध्ये सॉरी सुप्रीम कोर्टामध्ये अठरा तारखेला इयरिंगला आहे <coughs> जेव्हा त्या पत्रामार्फत आम्ही त्यांना दिलं तुम्हीसुद्धा त्याच्यामध्ये इंटरव्हिनर होऊ शकता बघा आता आपणसुद्धा असताना आ, बोगस नाव याद्यामध्ये किंवा डबल डबल नाव याद्यामध्ये हा इश्यू आपण असणारे घेतलेला आहे तर शहात्तर लाख मतदान जे आहे हे बोगसमधलं आहे की कशामधलं आहे याचा निर्णय कोर्टाकडून आम्ही असा लावून घेतो ह्याच्यामध्ये त्यांनी इंटरव्ह्यू विनर म्हणून अर्ज देऊन काँग्रेस पार्टीने असेल इंडिया आघाडीतल्या इतर पक्षाने त्याच्यामध्ये सहभागी होऊन okay. निर्णय घ्या मागावं रस्त्याच्या लढाईवरचा याच्यामधनं निर्णय लागेल ला असं मला वाटतं फक्त वातावरण तयार होईल लोकांना लोकजागृती जी जा, आलेली आहे त्याच्यामध्ये अधिक लोकजागृती होईल पण निर्णय जर पाहिजे असेल तर तुम्हाला हायकोर्ट कोर्टाशिवाय दुसरा मार्ग नाही Özür dilerim teşekkür ederim.